हां, हॅलो, नमस्कार. ऊर्जा अकॅडमी आणि ऊर्जा अकॅडमीचे सर्व संचालक जे आहेत, म्हणजे तुमचे सुशील सर, नंतर संग्राम सर, या सर्वांनी मला बोलवलं त्याबद्दल धन्यवाद. मी माझं प्रेझेंटेशन जरा थोडक्यात संपवतो. मी पहिल्यांदा माझा परिचय थोडक्यात करून देतो. मी नंदकुमार मंडलिक, माझं गाव इथून 1-1.5 किलोमीटर माळीझाप आहे, तिथला मी राहणारा. माझं प्राथमिक शिक्षण तिथेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माळीझाप इथे झालं. त्यानंतर स्कूलचं शिक्षण हायस्कूल, अगस्त्य हायस्कूल अकोले आणि इथे 2 मिनटाच्या अंतरावर जे काही मॉडर्न हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज आहे तिथे मी 11वी आणि 12वी केली. नंतर BSc Agasti high school, BSc Agasti college आणि नंतर MSc Pune विद्यापीठ आणि नंतर मी फर्ग्युसनला प्राध्यापक म्हणून जॉईन झालो आणि 25 वर्षापासून मी तिथे प्राध्यापक म्हणून काम करतो. मला जे काही सांगितलं सुशील सरांनी ते थोडक्यात फर्ग्युसनमध्ये कुठले कोर्सेस आहेत आणि बेसिक सायन्स आणि physics, chemistry, math वगैरे यांना काय काय अपॉर्च्युनिटी आहेत हे मी थोडक्यात सांगतो. नेहमीप्रमाणे जसे प्रत्येक कॉलेजेसमध्ये कोर्सेस असतात तसे BSc in physics, mathematics, statistics, botany, zoology हे देखील आहेत. पण विशेषतः स्टॅटिस्टिक्स, जिओलॉजी हे जे विषय आहेत ते सर्व कॉलेजमध्ये नसतात, ते काही अत्यंत कमी कॉलेजमध्ये असतात की जे फर्ग्युसनमध्ये आहेत. त्यानंतर BSc MSc in computer science आणि BSc MSc हे सर्व जे physics वगैरे मी विषय सांगितले त्यामध्ये देखील आहेत. नंतर BVoc, BA आणि MSc. फर्ग्युसनचं BA जे आहे ते सायकॉलॉजी, इंग्लिश, इकॉनॉमिक्स यासाठी प्रसिद्ध आहे. तुम्ही 12वीनंतर BSc केल्यानंतर कुठल्या कुठल्या संधी आहेत, MSc कुठले नंतर कुठले कोर्सेस आहेत, तर BSc केल्यानंतर 12वीनंतर BSc असतो सर्व सब्जेक्टमध्ये, इथं मी physics लिहिलेलं आहे. नंतर BTech असतो, नंतर 5 इयर इंजिनिअरिंग MSc असते, जसे आयसरला आहे. आता अनेकांनी सांगितलं ते 3 वर्षाची BSc degree आणि 2 वर्षाची MSc. नंतर MSc physics वेगवेगळ्या IITमध्ये देखील आहे. नंतर MTech physics, नंतर हे जे वेगवेगळे स्टॅट वगैरे आहेत, नंतर तुम्ही BSc physics करून IMCA वगैरे असे कोर्सेस देखील करू शकता. अपॉर्च्युनिटी जे आहेत, विशेषतः सायन्सचं जे आहे, तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही इंजिनिअरिंगला जाता तर तुम्हाला फी ही फार जास्त असते. तुम्ही सायन्समध्ये अत्यंत कमी पैशामध्ये BSc आणि MSc करून तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी जॉब मिळतात. विशेषतः भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर इथं मी काय दिलेले आहेत. नंतर मेडिकल फील्ड रिसर्च हा देखील आता एका मुलीने सांगितल्याप्रमाणे अत्यंत जो नवीन एरिया आहे की ज्यामध्ये तुम्ही MSc नंतर PhD करू शकता, भारतामध्ये किंवा बाहेरच्या देशामध्ये देखील वेगवेगळ्या फेलोशिप मिळू शकता.
तर हा जो जिओलॉजी सब्जेक्ट आहे, यामध्ये देखील जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया किंवा Ground Water Survey and Development Agency इथे देखील अनेक पोस्ट असतात. इथे सुद्धा तुम्ही BSc geology किंवा MSc geology नंतर जॉब मिळू शकतात. मॅथमॅटिक्समध्ये तर इंडस्ट्रीमध्ये किंवा तुम्ही ॲप्लाइड मॅथमॅटिक्स केलं तर त्यानंतर पण इंडस्ट्रीमध्ये जॉब असतात. हे सर्व जे विद्यार्थी आहेत की जे ऑलरेडी प्लेस झालेले आहेत त्यांची यादी आहे. स्टॅटिस्टिक्ससुद्धा असा एक कोर्स आहे की स्टॅटिस्टिक्स आणि डेटा सायन्स जर तुम्ही केलं तर प्रचंड प्रमाणात जॉब आहेत. आपल्या आसपासचे इथे संगमनेरचे पोखळी बारेश्वर आहेत, तिथले एक फटांगरे सर म्हणून आमच्याकडे होते. अगोदर ते स्टाफ होते, नंतर त्यांनी इंडस्ट्री जॉईन केलं, भरपूर मोठं पॅकेज आहे. तर अशा वेगवेगळ्या प्रचंड अपॉर्च्युनिटीज आहेत की ज्या अत्यंत कमी पैशामध्ये तुमचं शिक्षण होऊन तुम्हाला चांगले जॉब मिळू शकतात. हे स्टुडंट प्लेसमेंट्स आहेत. आमचे अनेक विद्यार्थी बाहेरच्या कंट्रीमध्ये, म्हणजे इथं मी लिहिलेलं आहे University of Bonn Germany, Heidelberg University, Humboldt University, नंतर UKमधली युनिव्हर्सिटी ऑफ यॉर्क, ऑक्सफर्ड, नंतर युनिव्हर्सिटी ऑफ झुरिच, नंतर मॅक्स प्लँक्स इन्स्टिट्यूट, हे युरोपमधल्या युनिव्हर्सिटी आहेत. तिथे पूर्ण फेलोशिप तुम्हाला मिळते, म्हणजे राहणं आणि तुमची फी. तर यासाठी वेगवेगळ्या स्कॉलरशिप्स देखील आहेत, गव्हर्नमेंटच्या देखील आहेत आणि त्या विद्यापीठांच्या देखील आहेत. तर तुम्ही बेसिक सायन्समध्ये जर तुमचं करिअर करायचं ठरवलं तर तुम्हाला वेगवेगळे प्रचंड अपॉर्च्युनिटीज आहेत. आणि तुम्ही जर बेसिक सायन्समध्ये काही कुठलीही गोष्ट केली, म्हणजे physics असेल किंवा maths, तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीचं करिअर करू शकता. आता त्या मुलीने सांगितलं की ते जे इस्रोचे डायरेक्टर आहेत, तर ते इस्रो मेकॅनिकल इंजिनियर आहेत. इस्रोचे बहुतेक डायरेक्टर हे PhD in physics किंवा PhD in maths chemistry असतात. तर या क्षेत्रामध्ये तुम्ही जर करिअर केलं तर तुम्ही अत्यंत मोठ्या पदापर्यंत जाऊ शकता. ओके, धन्यवाद.